नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्या कापूस पिकामध्ये फुटवे आणि पात्यांची संख्या खूपच कमी आहे का? तर मग याच्यासाठी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक जबरदस्त उपाय सांगतो. अशी एक फवारणी शेतकरी मित्रांनो, जी फवारणी तुम्ही तुमच्या कापूस पिकामध्ये केल्याच्या नंतर तिथं तुम्हाला असंख्य फुटवे आणि पाते लागल्याचं पाहायला मिळेल. एवढे पाते लागतील शेतकरी मित्रांनो की रिझल्ट बघून तुम्हीसुद्धा आश्चर्यचकित झाल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. आणि यासाठी आपल्याला फारसा खर्चसुद्धा त्या ठिकाणी येणार नाही आहे शेतकरी मित्रांनो. अतिशय कमी खर्चामध्ये ही फवारणी आपल्याला या ठिकाणी करून घ्यायची आहे. तर कोणती फवारणी करायची आहे, कोणते घटक त्यामध्ये घ्यायचे आहे, याविषयी सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर जर तुम्हाला शेतीविषयक अशीच नवनवीन माहिती हवी असेल शेतकरी मित्रांनो, तर इथं एकदा आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. तसेच त्यासमोरील नोटिफिकेशन बेल हा ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर शेतीविषयक जे काही नवनवीन व्हिडिओज येत असतात त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळत राहतील. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे आणि पात्यांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करायची आहे, कोणती फवारणी करायची आहे, त्यामध्ये कोणते घटक त्या ठिकाणी घ्यायचे आहे, याच्याविषयी सविस्तर माहिती. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे आणि पात्यांची संख्या वाढवण्यासाठी जवळपास आपण बघतोय 70% शेतकरी हे कापूस पिकावरती फवारणीमध्ये जास्तीत जास्त टॉनिकचा त्या ठिकाणी वापर करताना आपल्याला आढळून येतो. परंतु केवळ टॉनिकचा वापर करून कापूस पिकामध्ये फुटवे आणि पात्यांची संख्या किंवा चांगल्या प्रकारचं सेटिंग हे आपल्याला करता येत नाही. तर त्याच्यासाठी फवारणीसोबतच खताचं व्यवस्थापन म्हणजेच खत व्यवस्थापन आणि फवारणी व्यवस्थापन या दोनही गोष्टी आपल्याला कापूस पिकामध्ये वेळच्या वेळेवर करणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून कापूस पिकाला हवं ते अन्नद्रव्य त्या ठिकाणी मिळेल, त्यामुळे त्याची वाढ चांगली होईल, फुटवे निघतील आणि पात्यांची संख्यासुद्धा त्या ठिकाणी वाढल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. तर सर्वात प्रथम आपण बघूया शेतकरी मित्रांनो खत व्यवस्थापनाकडे. तर खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे? तर ज्यावेळेस आपला कापूस पीक हा 50 ते 60 दिवसांचा झालेला असतो, म्हणजे पूर्णपणे पात्यांच्या आणि फुलांच्या अवस्थेमध्ये असतो, वाढीच्या अवस्थेमध्ये असतो, त्यावेळेस आपल्याला कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे आणि पाते लागण्यासाठी गरज असते ती खत व्यवस्थापनाची. आणि अशा वेळेस कापूस पिकाला जास्त पोटॅश आणि फॉस्फेटयुक्त खतांची जास्त गरज असते. त्याच्यासोबत त्या ठिकाणी मॅग्नेशियम सल्फेट आणि मिक्स मायक्रोन्यूट्रियंट्ससुद्धा त्या ठिकाणी कापूस पिकाला हवं असतो, म्हणजे ज्याच्यामध्ये मॅग्नेशियम असेल, तुमचं सल्फर असेल, कॅल्शियम असेल, बोरॉन असेल, अशा मिक्स मायक्रोन्यूट्रियंटचा सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी खतामध्ये वापर करू शकता. तर यामध्ये जास्तीत जास्त पोटॅश आणि फॉस्फेटयुक्त खतं कोणती घ्यायची आहे? तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला 10-26-26 हे खत एकरी 1 ते 1.5 बॅग, त्याच्यासोबत 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट किंवा 25 किलो मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट, जसं मी सांगितलं ज्याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन, मॅग्नेशियम, सल्फर हे घटक असतील असं मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट. जर तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट नाही घेतलं तर मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट्स घ्या 25 किलो. अशा पद्धतीनं आपल्याला खत व्यवस्थापन हे करून घ्यायचे आपला कापूस 50 ते 60 दिवसांचा झालेला असताना. खत व्यवस्थापनामुळे काय शेतकरी मित्रांनो की कापूस पिकाला जी काही अन्नद्रव्ये हवी असतात ही अन्नद्रव्ये त्याला वेळच्या वेळेवर मिळतात आणि त्यामुळे फुटव्यांची संख्या चांगली राहते, वाढ चांगली राहते आणि तिथं पाते पुड्यासुद्धा चांगल्या प्रकारे लागल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आता त्यानंतर दुसरा पर्याय आहे तो म्हणजेच फवारणी व्यवस्थापन. आता फवारणीतूनच सुद्धा शेतकरी मित्रांनो आपण काही वॉटर सोल्युबल खतांचे ग्रेड, काही टॉनिक त्या ठिकाणी कापूस पिकावर फवारणी करून जास्तीत जास्त फुलधारणा आणि सेटिंग करू शकतो शेतकरी मित्रांनो. तर याच्यामध्ये आपल्याला जी काही वॉटर सोल्युबल खते घ्यायची आहे तर यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही 13-40-13 हे विद्राव्य खत प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 100 ग्राम घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. याच्या जोडीला तुम्ही 20% बोरॉन असलेलं कोणत्याही कंपनीचं वॉटर सोल्युबल खत प्रति 20 लिटरसाठी 15 ते 20 ग्रॅम त्या ठिकाणी घ्यायचं आहे. किंवा मग तुम्ही 12-61-00 या वॉटर सोल्युबल खताचा सुद्धा फवारणीमध्ये वापर त्या ठिकाणी करू शकता. किंवा मग शेतकरी मित्रांनो चांगल्या प्रकारचं ॲमिनो ॲसिड असणारं कोणतंही एक टॉनिक प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 40 ml घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. यामध्ये तुम्ही टाटाचं टाटा बहार घेऊ शकता, इसाबियन घेऊ शकता किंवा मग ॲम्बिशन हे टॉनिक तुम्ही घेऊन त्या ठिकाणी फवारणी करू शकता. यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला तुमच्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे आणि पात्यांची संख्या वाढल्याचं तुम्हाला आढळून येईल. शिवाय 13-40-13 जर खत तुम्ही घेणार असेल तर त्याचा डबल बेनिफिट काय आहे की तिथं पात्यांची संख्या पण वाढेल, फुलधारणा पण चांगली होईल आणि सेटिंगसुद्धा त्या ठिकाणी त्या तुम्हाला झाल्याचं आढळून येईल. त्यामुळे शक्यतो 13-40-13 आणि एक टॉनिक त्या ठिकाणी घ्या आणि बोरॉन 20% बोरॉन असलेलं कोणतंही वॉटर सोल्युबल खत प्रति 20 लिटरच्या पंपसाठी 20 ग्राम घेणं या ठिकाणी तुम्हाला खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही कापूस पिकाचं नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कापूस पिकामध्ये जास्तीत जास्त फुटवे, जास्तीत जास्त पाते आणि सेटिंग झाल्याचं आढळून येईल आणि याच्यामुळे तुमच्या कापूस उत्पादनामध्ये नक्कीच भरमसाठ वाढ त्या ठिकाणी होणार आहे. तर माझी आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला कशी वाटली शेतकरी मित्रांनो? माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.